टेडी ठेवायचा आता, टेडी.
नमस्कार भावांनो, परत एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आपण म्हणजे मी तर आवरलं सगळं, जेवलं वगैरे. आता इथून जायचं आहे लगन घरी. आता लगीन घरी जायचं आहे. आता लगेच मी आवरून घेतलं आहे, निघणार आहे. थोडंसं तुम्हाला दाखवतो शेत. आणि हे बघा, आमच्या घराच्या पाठीमागं, मामाच्या घराच्या पाठीमागं कारखाना आहे. इकडं मामाचं शेत आहे. हे सगळं दाखवतो इकडून पुढं जाऊन तुम्हाला. थांबा. हे एक घर आहे बघा, हे मोठ्या मामाचं घर आहे. आणि हे इथून सगळी शेती मामाची. ते तिकडे आंब्याची झाडं दिसत आहेत तिथपर्यंत. इथं आंब्याची झाड आहेत बघा तिथपर्यंत. तिकडे लिंबाचं झाड आणि इकडं असं वरतीपर्यंत आहे कारखान्याकडे एकदम चिटकून. इथं लिंबाचं झाड आहे, सॉरी लिंबाचं म्हणते, जांभळाचं. आणि इथं विहीर आहे ह्याच्या पाठीमागं, कडव्याच्या पाठीमागं विहीर आहे. आणि हे घर आणि हे कारखाना, एवढ्या जवळ कारखाना आहे बघा. मळीचा लय वास येतो कधी कधी, तर ते जे काळे काळं असतं ते त्याचं राख ते सगळे घरावरती येऊन पडत असते. तर चला आता मी निघतो, जाऊया लग्न घरी आता. हां,
आणि
आता मी हे बघा ह्याच्या दुकानात आलोय. दुकान बघा, दाखवतो तुम्हाला. दाव आहे फाशी घ्यायला. ही लय जर कोण बोलत असेल किंवा कोण खात असेल तर हे येस नाही तोंडाला बांधायला त्याच्या. हे हातपाय बांधायला मारायचं असेल तर कोणाला. बघा हेच दुकान आहे. जरा सांगा आम्हाला काय काय तुमच्या दुकानात.
लागतंय बाईक लागतंय जरा.
पियाड आहे, चुन्याची डबी आहे. तिकडं काय जामून आहेत काय ती.
जामुन, ब्लॅक जामुन आहे.
परत हे काय ते कसले बाटल्या म्हणतात रे?
ही कूलरमध्ये वाटायची ती सेंट.
नाही नाही, ते विष असतं त्याला काय म्हणतात ते? विषाच्या बाटलीला काय म्हणतात रे?
पॉइझन.
हा, पॉयझनच्या बाटली, पॉयझनच्या.
पॉइझन काय
कोणाचं कट करायचं असेल तर बघा, पकड कात्रे.
होय? पॉइझन काय शेतीतले अवजार माहिती का?
हा
शेतीतले अवजार, शेतीतले अवजार पाईप.
काय दाखव सगळं सामान इकडं, पाईप, जॉईंट, एल्बो बिल्बो काय काय, एल्बो, पाय, हात, निशा पण आहे इथं, फेअर अँड लवली पण आहे. आणि थांबा, दुसरा डबा कुठे गेला रे तुम्हाला?
हो का?
<laughs>
वर्गात जाऊन दाखव जरा.
<laughs> तो डबा पण ह्याच्या दुकानात सगळं भेटतं, A to Z item भेटतात.
कांदे भेटत नाही.
<laughs> ते पण थोड्या दिवसात आपले सेवत असेल. <laughs> चला आता आपण यांना बाय करून निघूया आता. ए बाय कर रे. ते गुंड बघा, ते मग पैसे मोजत, युट्यूबचे पैसे मोजत होता.
नमस्ते.
कुठला बेड आहे?
ठवरे.
टेस्ट कशी सांगा बरं जरा.
प्युअर.
कशाच आहे? खावा
खावाचा.
खावाचा पेढा बघा. किती? 10 रुपये ना?
हो, 10 रुपये सर.
10 रुपयाला बघा, एकदम ओरिजिनल खव्याचा पेढा आहे. आपली ST आलेली आता. हा बघा स्टॉप, ST आली. STला आता हात करतो. चला चला, ST आली, ST थेट गावात चालली आता ती थेट. मी आता आहे करमाळा कर्जत रोडला. तर सीन बघा ना कसा भारी आहे. सकाळी सूर्य उगवतापासून गाडी चालवते, आता सूर्य मावळतोय तरी पण मी गाडी चालवते अजून. अजून 20 किलोमीटर जायचं आपल्याला. रस्ता बघा कसा आहे गावाकडचा, एक नंबर. असं वाटतं एकटाच चाललाय, चिलमध्ये चाललंय, मस्तपैकी वातावरण आहे, मजा येते एकट्याला रायडिंग करायला. रायडिंग म्हणजे आपली सोलो राईड आहे. रस्ता वगैरे एक नंबर. थोडंसं राहिलं आता डिस्टन्स आपल्याला जायला, त्यामुळं पण वातावरण, सनसेट, रस्ता सामसूम रस्ता आहे. थोडासा रस्ता खराब आहे पण ठीक आहे. मित्रांनो, तर आता आपण पोचलोय नवरीच्या घरी. 6 वाजता पोचलो होतो मी कर्जतमध्ये. तिथून तिकडे गेलो, साखरपुडा होता, तिथं हळदी होती. हळदी ते करून आता परत इथं आलो आहे नवरीच्या घरी. आता इथं झोपायचं, इथून परत सकाळी तिकडं जायचं. आता आजचा ब्लॉग किंवा इथं एंड करतो मी. मग इथून दुसरा पार्ट असेल किंवा कसं माहीत नाही आता मला किती, म्हणजे जास्त ह्याचा झाला वेळ टाईमचा, तर तो हे करून मी दुसऱ्या पार्टमध्ये किंवा 2-3 पार्ट तीन पार्ट करणार आहे मी, जास्त मोठं झालं तर. चला आता गुड नाईट. डोळ्यांची पार आग आग होते, असली मातीन धूळ गिबळ गेली ना. चला आता.